हुतात्मा हिराजी पाटील आणि हुतात्मा भाई कोतवाल यांच्या कार्याचे स्मरण राहण्यासाठी त्यांचे कर्जत तालुक्यात स्मारक उभारणार आमदार श्री महेंद्र थोरवे. आमदार म्हणून निवडून आल्यानंतर पहिले काम जर कोणते करणार तर ते म्हणजे हुतात्मा हिराजी पाटील आणि हुतात्मा भाई कोतवाल यांच्या कार्याचे स्मरण आजच्या पिढीला राहण्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून टपाल तिकीट काढण्यासाठी प्रयत्न करणार आमदार श्री महेंद्र थोरवे. आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता कर्जत तालुक्यातील मानिवली येथील हुतात्मा हिराजी पाटील स्मारक या ठिकाणी हुतात्मा भाई कोतवाल, हुतात्मा हिराजी पाटील यांचा स्मृतिदिन निमित्त शासकीय कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. हुतात्मा भाई कोतवाल आणि हुतात्मा हिराजी पाटील यांचे बलिदान आम्हा सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. दोन जानेवारी एकोणीसशे बेचाळीस रोजी सिद्धगडाच्या पायथ्याशी या वीरांना आपल्या प्राणांची आहुती या वीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, जेणेकरून आपल्याला स्वातंत्र्य भारताचे स्वप्न साकार करता येईल. त्यांनी स्वातंत्र्यासाठी ज्या संघर्षाचा मार्ग स्वीकारला तो त्याग, त्यांची देशसेवा आणि त्यांच्या नेतृत्वाची क्षमता यांचे आज स्मरण करणे ही आमच्यासाठी फार मोठी जबाबदारी आहे. हुतात्मा भाई कोतवाल हे उच्च शिक्षित होते, त्यांना सगळ्या सुखसोयी उपलब्ध होत्या, परंतु त्यांनी आपले घरदार आणि सुखाचे जीवन सोडून स्वातंत्र्यासाठी आपल्या जीवनाचा त्याग केला. हुतात्मा हिराजी पाटील आणि हुतात्मा भाई कोतवाल यांच्या स्मरणार्थ आजच्या युवा पिढीला प्रेरणा मिळावी यासाठी सतत कार्यरत राहणे गरजेचे आहे. या स्मारकावर केवळ पुष्पचक्र अर्पण करून आपले कर्तव्य संपत नाही, आपण त्यांच्या बलिदानाला खऱ्या अर्थाने आदर देण्यासाठी पुढील पिढ्यांमध्ये स्वातंत्र्य सेनानींच्या कथा रुजवायला हव्यात. आज मी जाहीर करतो की हुतात्मा हिराजी पाटील आणि हुतात्मा भाई कोतवाल यांच्या कार्याचे स्मरण करून कर्जत तालुक्यात स्मारक उभारणार, तसेच त्यांच्या बलिदानाची जाणीव सर्व स्तरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शैक्षणिक स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम आणि अन्य उपक्रम राबवले जातील. भविष्यातील पिढ्यांनी या देशासाठी योगदान द्यावे, त्याग आणि समर्पणाचे महत्त्व समजून घ्यावे, हीच या कार्यक्रमामागील भावना आहे. मी ग्रामस्थ, शिक्षक आणि युवा वर्गाला विनंती करतो की मोठ्या प्रमाणात सहभागी व्हा आणि या वीरांच्या स्मृतींना चिरकाल टिकवून ठेवा. हुतात्मा हिराजी पाटील यांच्या स्मृतिदिन मानिवली येथील हुतात्मा हिराजी पाटील स्मारकात आयोजित करण्यात आला होता. कर्जत पंचायत समिती शिक्षण विभाग, मानिवली ग्रामपंचायत आणि हुतात्मा स्मारक समिती मानिवली यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी हुतात्मा हिराजी पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन कर्जत विधानसभा मतदारसंघ आमदार महेंद्र थोरवे यांनी, तर पुष्पचक्र तालुक्याचे तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी वाहिला. यावेळी रायगड जिल्हा परिषद माजी अध्यक्ष सुरेश टोकरे, हुतात्म्यांच्या नातेवाईक विठ्ठल गवळी पाटील, अनुसया जामघरे, शेखर भडसावळे, शरद भगत, शरद भगत, गटविकास अधिकारी सुशांत पाटील, गटशिक्षण अधिकारी संतोष दौंड, माजी सभापती अमर मिसाळ, माजी उपसभापती अरविंद पाटील, माजी सरपंच तुषार गवळी, रवींद्र झांजे, प्रवीण डायरे, लहुदास डायरे, निवृत्त जवान किरण कांबरी, पाणीपुरवठा उपअभियंता मेटकरी, अतिरिक्त गटविकास अधिकारी प्रभाकर बोरकर, ग्रामपंचायत प्रशासक संजय चव्हाण, ग्रामविकास अधिकारी पांडुरंग म्हसे, भाजप तालुका अध्यक्ष राजेश भगत आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात नयन गवळी यांनी स्वागत गीताने सादर स्वागत गीते सादर करून केली. यावेळी शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी, शाळांचे मुख्याध्यापक, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. तर जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक आणि शहानवाज डोंगरे यांनी एक गाणे सादर केले. तर सुरुवातीला श्रमजीवी विद्यालय पोशीर या शाळेच्या एन एस एस पथकाने संचलन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अरविंद पाटील यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.